पैठण तालुक्यातील नवगाव गावातील कहार समाजातील तरुण शत्रुघ्न लक्ष्मण बलैया, राहणार नवगाव, तालुका पैठण यांचा चार ऑक्टोबर रोजी चार ते पाच वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झाला. ही दुर्घटना पैठण शहराजवळील शासकीय I T I जवळ घडली आहे. या घटनेमुळे गावात व परिसरात शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार शत्रुघ्न बलैया हा आपल्या होंडा ग्लॅमर एम एच वीस सी जे तेरा शहाण्णव या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून पैठणकडे जात असताना समोरून येणाऱ्या एका प्रायव्हेट बसची मोटरसायकलला समोरासमोर धडक बसली. या धडकेत बलैया गंभीर जखमी झाला. अपघातानंतर नागरिकांनी तात्काळ त्याला शासकीय रुग्णालय पैठण येथे उपचारासाठी दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मयत घोषित केलंय. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शत्रुघ्न हा अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा होता. या घटनेमुळे गावात सर्वत्र शोककळा पसरली. सर्व मित्रपरिवारात हळहळ व्यक्त होत आहे. नवगाव तसेच कहार समाजामध्ये शोककळा पसरली आहे. मृताच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि चार अपत्यांचा परिवार आहे. कालच पैठण येथे भाऊसाहेब पिसे व संभाजी कर्डिले सर यांच्या अपघाताची घटना ताजी असतानाच आज पुन्हा हा अपघात झाल्यानं नवगाव व परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे. अपघाताची नोंद पैठण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी शेख आरेफ, बुलंद आवाज, विहामांडवा.